महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण Pocra two point zero याच्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. nanaji Deshmukh Krishi Sanjivani प्रकल्प Pocra two point zero याचे अर्ज लवकरच सुरू होणार आहे. तरी बऱ्याच साऱ्या मित्रांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की योजना तर राबविली जाणार आहे, त्यामध्ये वाढ करून राज्यातील जवळजवळ जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. एकोणसत्तर जिल्ह्यांमध्ये ही योजना <clears throat> मंजुरी दिलेली आहे. कोणत्या कोणत्या गावांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे, त्या गावाचे नाव याद आपण यादी एकोणसत्तर गावांमध्ये ही योजना राबवण्यासाठी आवश्यक असलेल्या लेखाशीर्ष हे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तयार करण्यात आलेले म्हणजे या योजनेचा निधी वितरित करण्यासाठी तयारी या सर्व बाबी आता पूर्ण झाल्या. जास्त न नवीन गावांमध्ये शेतकऱ्यांसाठी प्रक्रिया असते ही ती म्हणजे कोकणाच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन अंतर्गत अर्ज करत असताना वेबसाईट वरती शेतकऱ्याला शेतकरी म्हणून रजिस्ट्रेशन करायचं असतं. ज्याप्रमाणे आपण महाडिक फार्मसी केले आपल्या रजिस्ट्रेशन करतो, त्याचप्रमाणे को कोपराच्या डी बी टीच्या वेबसाईटवरती सुद्धा शेतकऱ्यांना रजिस्ट्री करावी लागते. आणि हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी जी प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे त्या त्यासाठी जे काही पोर्टल आहे ते पोर्टल मेंटेनन्समध्ये घेण्यात आलेले आहे. आतापर्यंत पोर्टलवरती रजिस्ट्रेशन पूर्ण बंद करण्यात आलेले होते. यामध्ये आता नवीन या गावांचा समावेश करून त्याच गावातील शेतकऱ्यांना याच याचा अंतर्गत जमीनदार असतील त्या अंतर्गत रजिस्ट्रेशन होऊन येणार आहे घेणार आहे. आणि शेतकऱ्यांचे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला आपल्या युजर I D अर्थात आधार कार्ड आणि पासवर्डनुसार वेबसाईटवरती अर्ज भरता येणार आहेत. शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व योजना बांधवां दिसती असेल, जलसंधारणाची कामं असतील, फळबाग लागवड असतील, विहीर असेल, ठिबक असेल, तुषार सिंचन असतील, याच्या अंतर्गत आपण पाहिलेले एक मोठ्या प्रमाणात राज्यातील शेतकऱ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे प्रोक्रा पोकराविषयी टू पॉईंट झिरो ही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, धन्यवाद.